माननीय श्री जितेंद्र पाटील, मनसे रायगड जिल्हाध्यक्ष, आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. कर्जत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम राबवला जात आहे. त्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी केली आहे. निवडणुकीत अधिक प्रमाणात मतदान व्हावं यासाठी नवजीवन योजना राज्य निवडणूक आयोगाने हाती घेतली आहेत. त्यासाठी शासकीय अधिकारी तसेच निवडणूक यंत्रणा यांच्याकडून वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. मतदानाचा टक्का वाढवणं हे राज्य निवडणूक आयोगाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. त्यामुळे शहरातील सामाजिक संस्था यांच्याकडून करण्यात आली आहे. कर्जत नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर धनंजय जाधव आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी आवाहन केल्यानंतर कर्जत शहरातील महिला मंडळाच्या विद्याविकास शाळेच्या विद्यार्थ्यांनी शहरात रॅली काढून मतदान टक्का वाढावा यासाठी प्रयत्न केला. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.